Anjangaon Surji Paratwada महामार्गावरील पांढरी खानमपूर नजीकच्या शेंबी नाल्यात गुरुवारला दुपारी तीन ते चार वाजता सुमारास हजारो कोंबड्याच कोंबड्या बेवारस स्थितीत आढळून आल्याने बघ्यांनी एकच गर्दी केली होती. यावेळी झाडाझुडपातून हुडकून काढत हाती येतील तेवढ्या घरी नेऊन चांगलाच ताव मारला. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर येथील मासल कोंबडी पुरवठादाराने चिकन विक्रेत्याला वितरित करण्यासाठी हजारो कोंबड्या पाठवल्या. पांढरी खानापूर नजीक वाहन चालक व क्लीनर यांच्यात वाद झाल्याने दोघांनी वाहनातील सर्व कोंबड्या महामार्गावर नजीकच्या विश्वनाथ दाभाडे यांच्या शेताजवळील नाल्यात हजारो कोंबड्या फेकून देत पोबारा केला. पांढरी खानमपूर गावासह परिसरात ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थसह रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी कोंबड्याच पाहण्यासाठी गर्दी केली. काहींनी या कोंबड्या पकडण्यासाठी धावाधाव करत झाडाझुडपातून महत्स प्रयासाने हाती लागलेल्या कोंबड्या घेऊन गेले. त्यातील काही मृत झाल्या. कोंबड्या नेमक्या पुलाखाली का फेकल्या हा प्रश्न लोकांना पडला. यामधील बऱ्याच कोंबड्या मृत झाल्या होत्या. काही अज्ञात रोगाने तर फेकल्या नसतील ना, या चर्चेला तालुक्यात उधाण आले आहे. काही असो, कार्तिक मासातील काकड आरतीची समाप्ती व्हायची असल्याने घरी मांसाहार वर्ज्य असल्याने अंजनगाव परिसरातील हॉटेल धाब्यावर हंड्याच्या घमघमाट सुटला होता. चालक व क्लीनरचा वाद खव्यांच्या पथ्यावर पडला. ही चर्चा समाजमाध्यमांवर रंगली हे विशेष. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथरोड.